हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आता वाजल्यात आलेले आहेत नऊ, सव्वा नऊ होत आलेत. मी नवन्याला स्कूलला सोडवून आली आणि मला आता आरती करायची. हो, मी आज एकटीच आरती करणार आहे, नाहीतर शक्यतो हे कामावर जायच्या आधी आम्ही आरती करतो. साडेसातलाच माझी आरती वगैरे होऊन जाते, पण आज ना त्यांना थोडासा लेट झाला तर ते तर ते बोलले की एवढ्या घाईघाईत आरती करण्यापेक्षा तू निवांत कर, तर त्यामुळे मी आज एकटीच आरती करणार आहे. थोडंसं वेगळं वाटतं एकटी आरती करताना, कारण कधी अशी एकटी आरती वगैरे केलेली नाही आहे त्यामुळे. तर मग अजून जास्ती लेट नको व्हायला म्हणून मी सगळ्यात आधी आरती करणार आहे. आणि हो, आज आहे चौथा दिवस, तर आज मी प्रसादासाठी ना खोबऱ्याचे मोदक बनवणार आहेत. म्हणजे आपलं जे डेसिकेटेड कोकोनट असतं, खोबऱ्याचा जो भुगा असतो, मी रेडीमेडच आणले, म्हणजे मी विकतच आणलेला आहे तो डीमार्टमधून, तर त्याचे मोदक बनवणार आहे. तर त्याची रेसिपी देखील तुमच्यासोबत शेअर करेल. मी ते संध्याकाळी बनवणार आहे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी. साडेनऊ वाजत आले आणि माझी मस्त अशी आरती वगैरे झालेली, धूप वगैरे देखील लावून झाले. छान वाटलं एकटीलाही आरती करताना, असं काही वाटत नाही वेगळं. तर आता मी चहा वगैरे पिऊन घेते, कारण मी आरतीसाठी थांबली होती. आरती झाल्यानंतरच चहा नाश्ता करूयात म्हटलं. गरम झाले, फॅन पण लावते. आणि हो, काल मी ना हे दिव्याला काच आणली त्याच्यामुळे बरं, नाहीतर मी इकडचा दरवाजा उघडा ठेवला ना किचनचा, तर दिवा विझायचा. पहिल्या दिवशी तर विझलाच होता, नंतर एवढा नाही विझला, पण वार लागायचा, मग मी तो दरवाजा बंद ठेवायचे. पण मग काल येताना त्याला काचही घेऊन आले, छान अशी मोठी काच मिळाली एकदम मस्त अशी. तर इथे मी कढईत थोडं तूप घेतलं, साधारण दोन अडीच चमचे मी इथे गावरान तूप घेतलं. आणि हे जे तूप आहे ना ते थोडं जास्त याच्यासाठी घेतलं की खोबरं कढईला चिटकू नये त्यासाठी. आणि हे जे तूप आहे ते मी सगळीकडे कढईला पसरवून घेतलं, म्हणजे कढई गरम असेल आणि आपण जेव्हा हा खोबऱ्याचा भुगा त्यात टाकू तो कढईला चिटकणार नाही.
तर अगदी एखाद मिनिट हे याच्यात तुपात छान असं आपल्याला हे खोबऱ्याचा जो भुगा आहे किंवा डेसिकेटेड कोकोनट आहे ते छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जो आपला गॅस आहे ना तो आपल्याला बंद करायचा आहे. आणि याच्यात हे कंडेन्स मिल्क मी वापरते आहे. तुम्ही इथे कंडेन्स मिल्कच्या ऐवजी मिल्क पावडर थोडी दुधात मिक्स करून वापरू शकता किंवा खवा देखील वापरू शकता. पण कंडेन्स मिल्कने त्याचं जे छान असा गोळा होतो, हाताला चिटकत नाही, म्हणून मी याच्यात कंडेन्स मिल्क वापरलं. तर हे कंडेन्स मिल्क यात टाकल्यावर सगळं मिक्स केलं आणि त्यानंतर थोडंसं मी दूध टाकलं, ज्याने हे व्यवस्थित असं तयार होईल, याचा एक छान असा गोळा तयार होईल. नाही तर कंडेन्स मिल्कनी थोडंसं असं चिवट झालं असतं, त्यामुळं मग थोडंसं दूधही टाकलं, ज्याने थोडं पातळ वाटतंय मला परतताना. जेव्हा तुम्ही परतताल तेव्हा कळेल मी कसं पातळ म्हणत होते ते. आणि अगदी अर्ध्या मिनटात हे ना ड्राय व्हायला सुरुवात होते, तर आपल्याला पूर्ण असं ड्राय करायचं नाही आहे. तुम्ही हातात अगदी थोडंसं घेऊन बघू शकता, त्याचा जर असा गोळा तयार होत असेल चिमटीत तर गॅस बंद करात लगेच. आणि हे गरम असतानाच याचे आपण मोदक बनवणार आहोत. तर मी हे जे मोदकाचा साचा याला छान असं तूप लावून घेतलं आहे, म्हणजे आपले जे मोदक आहेत ते छान असे निघतील, त्याचा शेप छान राहील यासाठी. आणि त्यानंतर आपण हे जे खोबऱ्याचं सारण केलं आहे ते व्यवस्थित असं याच्यात भरायचं आणि छान असं दाबून घट्ट होईल असं करायचं आहे. हे अगदी असा कडक होत नाही किंवा गोळा होत नाही, अतिशय मऊसर असे होतात हे मोदक. तर हे छान असं दाबल्यानंतर माझा जो मोदक आहे ना तो मस्त असं तयार झाला. तुम्ही पाहू शकता खूप इझिली निघतं. आणि हे सगळे मोदक मला बनवायला पहिलं म्हणजे कढई तापवण्यापासून ते मोदक बनेपर्यंत फक्त अर्धा तास लागला आहे, पूर्ण अर्धा तासही लागला नसेल. पण तुम्ही पाहू शकता की किती छान शेप आला आहे आपल्या मोदकाला आणि खायला तर अतिशय अप्रतिम होते हे मोदक, खूप म्हणजे खूप भारी होते, मला तर खूप आवडले. आणि यांनाही. आणि जे गोडाचं वगैरे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्ती करू शकता. जर तुम्हाला जास्ती गोड हवे असेल तर तुम्ही कंडेन्स मिल्क जास्ती वापरू शकता किंवा साखर टाकू शकता, जे तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता. पण कंडेन्स मिल्क वापरा माझ्या म्हणण्यानुसार, कारण याने ना खूप छान चव येते ह्या मोदकांना. तर तुम्ही ते पाहताय की हे किती पटपट होत आहेत. तर अशाच पद्धतीने मी जे बाकीचे मोदक आहेत ते देखील करून घेते, कारण यांना करायला वेळ लागत नाही अजिबात. तर हे झालेत आपले छान असे खोबऱ्याचे मोदक तयार, जे अतिशय पटकन होतात. म्हणजे मी उकडीचे केले होते, चॉकलेटचे केले, त्यानंतर काल आपण मिल्क पावडरचे केले. पण सगळ्यात सोपे ना मला हे वाटले, चॉकलेट सेट व्हायला तरी, चॉकलेटचे जे मोदक आहे ते सेट व्हायला तरी वेळ लागतो, याला अजिबात वेळ लागत नाही. पंधरा ते वीस मिनिटात हे पूर्ण मोदक सगळे होऊन तयार झालेले, त्याच्यामुळे खूप भारी वाटते हे. तर आताच यांना घेऊन आली आहे, हे फ्रेश होत आहेत. यांचं आवरून झालं की आम्ही बाप्पांची आरती करून घेऊ आणि त्यानंतर हा जो प्रसाद आहे तो बाप्पांना देऊ. तर
गोल गोल
खाऊन सांगा मला, खरं खरं सांगायचं कसं झालं.
मस्त.
खरंच ना, का उगीचच नाही ना?
हम्म. नाही बघ, खाऊन बघ.
कसं झालंय? अजून घेऊ तर मी घेते दुसरं, मी घेते ना तिथून दुसरं.
हम्म. तू ये ना, ते Right hand.
मस्त. मला असं वाटलं होतं गोडचं कसं होतंय, पण काय नाही एवढं.
Right hand. बेटा, राईट हँड नाही खायचं असतं, राईट हँड मध्ये.
मस्त झालंय मोदक. तर तुम्ही देखील आरामात ट्राय करून पाहू शकता, खूप भारी लागतात.
राईट हँड. हा हा हा.
जर कधी स्वीट म्हणजे स्वीट होममधला खोबऱ्याचा लाडू वगैरे घेतला असेल ना, ते तशीच चव आहे याची, तर खूप छान होता.
माझा राईट हँड आहे बेटा. इथं बस, इथं बस.
आणि आज मी व्लॉगचं एंड करणार आहे. गेल्या दोन व्लॉगला मी एंडिंग करायचीच विसरून गेले, त्यामुळे तर तुम्ही देखील असे मोदक नक्की ट्राय करून पहा.
असं बघ, हा असं बघ, सेम सेम. हा तो राईट हँड आहे, हा राईट हँड. असं नाही खायचं. तुझा राईट हँड हा आहे, नाही खा.
या दिवसात बाप्पांना असा मोदकाचा जो प्रसाद आहे तो तुम्ही देऊ शकता.
तो तो लेफ्ट हँड आहे.
चला तर मग आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.
Bye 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 bye.